मुलांना ओरडणे बंद करा. मुलांवर सतत ओरडण्यामुळे त्यांच्या मानसिक आणि भावनिक विकासावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामुळे मुलांमध्ये असुरक्षितता, आत्मविश्वासाचा अभाव आणि तणाव उद्भवू शकतो. मुलांवर वारंवार ओरडण्याचे परिणाम. स्वतःच्या आत्मसन्मानात घट. सतत ओरडल्यामुळे मुलांचा आत्मसन्मान कमी होऊ शकतो. ते स्वतःला कमी समजू लागतात. संबंधांमध्ये तणाव. पालक आणि मुलांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. मुलं आपल्या पालकांपासून दूर होऊ शकतात. शारीरिक परिणाम. सतत तणाव आणि ओरडल्यामुळे मुलांच्या शारीरिक आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो, जसे की डोकेदुखी, पोटदुखी इत्यादी. हे टाळण्यासाठी उपाय. शांत आणि संयमी रहा. जेव्हा तुम्ही रागात असता तेव्हा प्रथम स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही या परिस्थितीला चांगल्या प्रकारे कसे हाताळू शकता याचा विचार करा. सकारात्मक संवाद. मुलांशी सकारात्मक आणि आदरपूर्वक बोलण्याचा प्रयत्न करा. त्यांनी काय चुकीचे केले आणि ते कसे सुधारता येईल हे समजावून सांगा. मुलांना वेळ द्या आणि त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांचे म्हणणे ऐकून घ्या आणि त्यांच्या समस्यांचे समाधान शोधण्यात मदत करा. लक्षात ठेवा, जर तुम्ही मुलांवर ओरडणे थांबवले तर त्यांचा आत्मविश्वास आणि मानसिक आरोग्य सुधरू शकते.